मित्रांनो, शिमग्याच्या या आपल्या चौथ्या दिवसाच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, लोक देवाला भेटायला त्याच्या मंदिरामध्ये जातात, पण आमच्या कोकणामध्ये शिमगा हा असा सण आहे जिथे लोक देवाला भेटायला नव्हे तर देव त्याच्या भक्तांना भेटायला त्यांच्या घरी येतो. गावातील सर्व घरात जाऊन पालखी अखेर सायंकाळी साडेसहा वाजता आमच्या घरात आली.
शिमग्याची ही बोंब पडली,
थाप पडली मृदुंगावरी, थाप पडली मृदुंगावरी. आमचा कोकण लय भारी, शिमगा नाचतोय आमच्या दारी.
आमचा कोकण लय भारी, शिमगा नाचतो आमच्या दारी.
आमचा कोकण लय भारी, शिमगा नाचतो आमच्या दारी. आमचा कोकण लय भारी, शिमगा नाचतो आमच्या दारी.
देवदर्शन भक्त तुरला, व्यापका माझा बाजूला सारला.
गावाकडचा रस्ता धरला, चाकरमान्यांनी गाव हा भरला.
हे सणासाठी ही सज्ज झाली
परशुरामाची नगरी, परशुरामाची नगरी.
आमचा कोकण लय भारी, शिमगा नाचतो आमच्या दारी.
आमचा कोकण लय भारी, शिमगा नाचतो आमच्या दारी.
आमचा कोकण लय भारी, शिमगा नाचतो आमच्या दारी. आमचा कोकण लय भारी, शिमगा नाचतो आमच्या दारी.
खेळ देवाचा घेऊनी सजली शिमग्याची ही सोंगा.
आमच्या नमनवाल्यांची कला एकदा कोकणात येऊन बघा.
स्वर्ग जणू अवतरला भुवर,
पहा येऊन एकदा तरी, पहा येऊन एकदा तरी.
आमचा कोकण लय भारी, शिमगा नाचतो आमच्या दारी.
आमचा कोकण लय भारी, शिमगा नाचतोय आमच्या दारी.
आमचा कोकण लय भारी, शिमगा नाचतो आमच्या दारी. आमचा कोकण लय भारी, शिमगा नाचतो आमच्या दारी.
चिमग्याची ही बोंब पडली,
थाप पडली मृदुंगावरी, थाप पडली मृदुंगावरी. आमचा कोकण लय भारी, शिमगा नाचतोय आमच्या दारी.
आमचा कोकण लय भारी, शिमगा.
सोमवार रवळनाथ पावना रेडजाई धनी सोनसाखळी भराडी नवलाई धाकली वीर.
आई जुगाई महालक्ष्मी चंडिका बसली ही मानान, त्रिमुखी वाघजाई मानाई दिसती शोभून, भक्ता संकटी हा केला येती धावून, नारळखनाची ओटी भरूया मानान, चला जय घोष करूया माझ्या ग्रामदेवांचा, चला जय घोष करूया माझ्या ग्रामदेवांचा.
पालखीचा आनंद कसा वाटला?
छान आणि खूप मज्जा आली, खूप सुंदर. दरवर्षीची वाट बघत असतो आपण.
मोठ्याने मोठ्याने.
आणि असं वाटतं देव आपल्या घरी येतो, तो पुन्हा कधी जाऊच नाही असं वाटत असतं.
तर मामी, तुला कसं वाटलं पूर्ण पालखीचा एक्सपिरियन्स तुझा कसं कसं वाटलं तुला? तुझं एक्सप्रेशन काय होतं?
खूपच सुंदर आणि आमचे देव आले की आम्ही खूप खुश आणि आनंदी असतो. असे वातावरण आमचे घरात एकदम स्वच्छ आणि निर्मळ होऊन जातं. अशी देवाची कृपा आमच्यावर असू दे आणि आनंदाने देव येऊ दे आमच्या घरी
वा वा वा. सो मामा, कसं वाटते तुला फायनली?
एकदम भारी मजा आली वा. शिमगा बोलल्यावर मस्तच एकदम.
हा, ये होईना बात.
आम्ही वर्षानुवर्ष वाट बघत असतो.
घरातील सारेच जण खूप खुश झाले होते. रात्री सर्व काही झाल्यावर आम्ही वाडीवर गेलो.
शिमग्यात ढोल बघा वाजे भारी वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय, असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी येईलय.
असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय, असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय.
हार फुलांनी सजविली बघा पालखी माझ्या आईची.
पालखी माझ्या देवाची, पालखी माझ्या देवाची.
डंका वाजे महिमा गाजे ख्यातीची नवलाईची.
ख्याती ती नवलाईची, ख्याती ती नवलाईची.
साऱ्या देवांना घेऊन बरोबरी वर्षाने येते घरोघरी. साऱ्या देवांना घेऊन बरोबरी वर्षाने येते घरोघरी. डोळे भरून बघता माय मनासी आनंद जाईलाय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी आईलय.
असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझ्या दाराशी यायलाय.
रखवाला देव गावाचा पालखीत फिरतो मानान.
पालखीत फिरतो मानान, पालखीत फिरतो मानान.
देवाच्या आगमनाचा सोहळा करती आनंदान.
सोला करते आनंदान, सोला करते आनंदान.
हौसही भक्त गणाची ग अन पुरवितो इच्छा मनाची ग. हौसही भक्त गणाची ग अन पुरवितो इच्छा मनाची ग.
शिमग्यात ढोल बघा वाजे भारी वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. शिमग्यात ढोल बघा वाजे भारी वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय. असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय.
असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय. असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय.
असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय.
असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय.
असं पालखीत बसून बाय माय माझी दाराशी यायलय.
असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी यायलाय.
काळजाला भिडते ही कोकणची वाणी, साधी भोळी माणसं आहेत मनानी. भजन नमन गाती जाखडीची गाणी, भारूड दशावतार करती मिळूनी. साज कोकणचा जगभर गाजे, गातो गायक हा विनेश वाजे. आई अंतराळ देवीच्या दारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
सारे भक्तजण देवाला नाचवण्यात दंग झाले होते आणि देवही मात्र आपल्या भक्तांच्या खांद्यावर बसून नाचण्यात दंग झाला होता. श्री सोंबा रवळनाथ महाराज की जय. सीताय पावलाय चांग भलं.